तुमच्या घरातही स्वयंपाकघरात देवघर असेल तर हे नक्कीच ऐका. सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेक जण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळी रूम बनवणं जागा कमी असल्यानं शक्य होत नाही, तर काही जण हॉल किचनमध्ये देवांचं स्थान बनवतात. देवांचं ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना केली जाते, त्यांची रोज पूजा केली जाते. मात्र किचनमध्ये देवघर असावं का आणि ते कशा पद्धतीचं असावं याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवांचं पवित्र स्थान आहे, कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येतं. अशावेळी जर तुम्ही कधीही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे असं सांगितलं जातं. आता जर तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधत असाल किंवा देवघर ठेवत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवावी आणि यामुळे चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते असं वास्तुशास्त्र सांगतात. शिवाय वास्तुशास्त्रानुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभही मिळतो असंही म्हणतात. आता स्वयंपाकघरामध्ये देवघर तयार करत असताना त्याला लाकडाचा किंवा मार्बलचा आळोसा असणंही खूप महत्त्वाचं मानलं गेलं. आता अनेक लोक स्वयंपाकघरात देवघर नको म्हणून बेडरूममध्येही देवघर करतात. यामुळे त्याचा परिणाम पती पत्नीच्या नात्यावर होऊ शकतो आणि असे बरेच परिणाम होताना दिसू शकतात, कारण वास्तुशास्त्रानुसार देवघर हे बेडरूममध्ये असणं चुकीचं मानलं जातं. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चना सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपला खूप सारा पसारा असतो. सुकलेल्या फुलांच्या माळा, काडीपेटी इत्यादी इतर साहित्य आपण त्यावर ठेवत असतो. हे सुद्धा सर्व चुकीचं मानलं गेलंय. देवघरावर अशा वस्तू चुकूनही ठेवू नयेत. शिवाय प्राचीन मूर्ती आणि मूर्तीचे भग्न अवशेष देखील मंदिरावर किंवा देवघरावर ठेवू नयेत. याचबरोबर जास्त फोटो, जास्त मूर्ती किंवा एका देवांचे दोन फोटो किंवा दोन मूर्तीही असू नयेत. जसं अनेकदा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात किंवा फोटो असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती भेट देखील देतात. मात्र या सर्वच मूर्ती एकत्र देवघरात ठेवू नये, काही मूर्ती वेगवेगळ्या जागेवर ठेवावी असा सल्लासुद्धा वास्तुशास्त्रानुसार दिला जातो. याचबरोबर उत्तर आणि पूर्व या दोन दिशांमधील कोणाची जागा ही देवघरासाठी निवडावी किंवा पूर्व आणि दक्षिण या दोन दिशांमधील कोणाची जागा ही स्वयंपाकघरासाठी निवडावी असाही वास्तुशास्त्राचा नियम आहे. आता अशी अनेक घरं आहेत ज्यात वास्तुशास्त्राचा अजिबातही वापर केला गेलेला नाही, तरीही त्या घरांतील लोकांमध्ये कमालीचं सुख, समाधान आणि एकजुटता पाहायला मिळते. याउलट अशीही अनेक घरं आपण पाहतो ज्यात वास्तुशास्त्राचे तंतोतंत पालन करून घराची बांधणी केली गेली, परंतु त्या घरातील लोकांमध्ये सुख आणि समाधान अजिबात राहत नाही. असं का घडत असावं? तर याचं एकच उत्तर मिळतं, ते म्हणजे कम्युनिकेशन.
तुमच्या कुटुंबात सुसंवादच नसेल, प्रत्येकाचं तोंड कोणत्याही बाबतीत वाकडंच असेल तर तुम्ही जगातील कोणत्याही उपलब्ध वास्तुशास्त्राचा वापर करा, तुम्ही सुखी होणारच नाही. तर वास्तुशास्त्राबरोबरच घरातील कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद असणंही तितकंच गरजेचं आहे. आता देवघरासंबंधित आणखी काही खास गोष्टी आहेत. तर पूजापाठ करताना वास्तूच्या काही गोष्टींकडे विशेष लक्ष दिल्यास देवतांची कृपा लवकर प्राप्त होऊ शकते असं वास्तुशास्त्र सांगतं. घरामध्ये देवघर असल्यास सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. देवघर वास्तूनुसार बनवलं असल्यास शुभफळ प्राप्त होऊ शकतात. याचबरोबर आपल्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवलं जाऊ शकतं. या दिशेला पूजा केल्यानं देवी देवता लवकर प्रसन्न होऊ शकतात. शिवाय देवघर ईशान्य दिशेलाच असावं, कारण कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम आणि दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते असं वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेलच तर ते अंगठ्याच्या आकारा एवढंच असावं. देवघरात एकच शिवलिंग ठेवणं जास्त लाभदायक ठरू शकतं. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणं शास्त्रात वर्ज्य सांगितलंय. इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्या असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ ठरतात, परंतु घरातील देवघरात छोट्या आकाराच्याच मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आल्या आहेत. याचबरोबर घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावं जिथे दिवसभरातून काही काळासाठी का होईना सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होऊ शकतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढू शकते. शिवाय घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तिथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू जसे चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघरात मृतक आणि पूर्वजांचे फोटोसुद्धा लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. शिवाय देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावं. घरातील मंदिराच्या जवळपास बाथरूम असणंही अशुभ मानलं गेलंय, ज्यामुळे अशा ठिकाणापासून देवघर दूर ठेवावं. जर एखाद्या छोट्या खोलीत देवघर असेल तर तेथे थोडीशी एका व्यक्तीला बसता येईल एवढी जागा तरी मोकळी सोडावी. घरामध्ये देवघर असेल तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणंही आवश्यक आहे. पूजा करताना घंटी आवश्यक वाजवावी. त्याचबरोबर संपूर्ण घरात फिरवून घंटानाद करावा. असं केल्यानं घंटेच्या आवाजानं घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढू शकते. शिवाय पूजेमध्ये शिडे, सुकलेले फुलं, पानं अर्पण करू नये. स्वच्छ आणि ताज्या पाण्याचा उपयोग करावा. या संदर्भात एक गोष्ट विशेष लक्षात ठेवावी की तुळशीचं पान आणि गंगेचं पाणी कधीही शिळं मानलं जात नाही, त्यामुळे याचा उपयोग केव्हाही केला जाऊ शकतो. इतर सामग्री ताजीच असावी. एखाद्या फुलाचा वास घेतला असेल किंवा ते खराब झालं असेल तर ते देवाला अर्पण करू नये. त्याचबरोबर दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवघरावर पडदा टाकून झाकावं. ज्या प्रकारे आपल्याला झोपल्यानंतर कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आवडत नाही, त्याचप्रमाणे त्याच भावनेनं मंदिरावर पडदा टाकावा असं सांगितलं जातं.
ज्याप्रमाणे रात्रीच्या वेळी मंदिरामध्ये देवांच्या मूर्ती झाकल्या जातात, त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी आपणही आपल्या घरातील देवघर झाकून टाकावं असं सांगण्यात येतं. कारण असं म्हणतात की रात्रीची वेळ ही देवांच्या विश्रांतीची वेळ असते आणि देवांच्या झोपेत कोणताही अडथळा येऊ नये म्हणून त्यांच्या मूर्ती झाकल्या जातात. त्याचबरोबर सकाळी आंघोळ केल्यानंतरच देवांच्या मूर्ती किंवा पूजास्थळावरील पडदा काढून टाकावा. तर अशा प्रकारे दररोज रात्री झोपण्यापूर्वी घरातील देवघर झाकून टाकावं. याचबरोबर देवघराशी संबंधित वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घरामध्ये बांधलेल्या मंदिराचा दरवाजा नेहमी पूर्व दिशेला असावा आणि वास्तूनुसार घरातील मंदिराची दिशा ही पूर्वाभिमुख घरामध्ये पूजा कक्ष उत्तर किंवा पूर्व कोपऱ्यात असावं, जेणेकरून प्रार्थना करताना यापैकी कोणत्याही दिशेनं आपलं तोंड असावं. पूर्वाभिमुख घरासाठी देवघर वास्तुतत्वानुसार या दिशांना तोंड करून प्रार्थना करणं आदर्श मानलं जातं आणि यामुळेच घरात सकारात्मकता येण्यास मदत मिळू शकते.
तर स्वयंपाकघरात देवघर असावं का आणि ते कशा पद्धतीचं असावं याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं हे आपण जाणून घेतलं. याही व्यतिरिक्त देवघरासंबंधित आणि स्वयंपाकघरासंबंधित वास्तूचे काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.